नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून झालेली आहे. या आर्थिक वर्षामध्ये तुम्ही सगळेच जण आपले फायनान्शियल प्लॅनिंग करत असाल. काही जणांना घर घेण्याचा प्लॅन असेल किंवा कोणाला गाडी सुद्धा घ्यायची असेल, कोणाला येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांचं लग्न सुद्धा करायचं असेल. परंतु हे सगळे प्लॅन करताना आपल्याकडून काही आर्थिक चुका कळत किंवा न कळतपणे होऊन जातात. या चुका नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या होऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करण्याआधी फक्त थोडा वेळ काढून paisapani चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या अशाच कामाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण समजा कुठे ट्रिपला जायला निघालो आणि जाताना मोबाईलमध्ये किंवा गाडीमध्ये मॅपच लावला नाही तर बऱ्याचदा असं होऊ शकतं की आपण रस्ता चुकू शकतो किंवा जिथं जायचं आहे त्याऐवजी दुसरीकडेच कुठेतरी जाऊन पोहोचू शकतो. हीच गोष्ट तुमच्या फायनान्सेसच्या बाबतीत सुद्धा तितकीच खरी आहे. आपण एकदा फायनान्शियल प्लॅन बनवला म्हणजे सगळं संपलं, सगळं झालं असं नसतं. हा फायनान्शियल प्लॅन सातत्यानं तुम्ही रिव्ह्यू केला पाहिजे, वेळोवेळी रिव्हिजिट केला पाहिजे आणि त्यामध्ये गरजेचे बदल सुद्धा केले पाहिजेत. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे? पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या इन्कममध्ये आणि खर्चामध्ये काही बदल झालेले आहेत का? तुम्ही जॉब चेंज केला आहे का? तुम्हाला पगारामध्ये वाढ मिळाली आहे का? किंवा तुमच्या कुटुंबामध्ये नवीन माणूस आला आहे का? किंवा तुमची लाईफस्टाईल जी आहे ती तुम्ही अपग्रेड केली आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आपलं सध्याचं इन्कम आणि आपले होणारे खर्च याचा ताळमेळ बसतोय का याचा विचार करा आणि मग आपण कसं सेव्हिंग केलं पाहिजे याचं प्लॅनिंग करा. प्रत्येकाचे काही ना काहीतरी फायनान्शियल गोल असतात. त्यातले काही शॉर्ट टर्म गोल असतात तर काही लॉंग टर्म गोल असतात. या आर्थिक वर्षाची सुरुवात करताना तुमचे जे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म फायनान्शियल गोल्स आहेत ते साध्य करण्यासाठी तुम्ही योग्य मार्गावर आहात का, की आपल्याला त्यामध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं आहे, हे सुद्धा पुन्हा एकदा तपासून पहा. हवं तर सगळं एकदा कागदावर लिहून काढा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीचा व्यवस्थित अंदाज येईल. गेल्या आर्थिक वर्षामध्ये तुमचे लग्न झाले आहे का, किंवा तुम्हाला मूल झाला आहे का, किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे का, यापैकी कोणत्याही गोष्टीचा तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगवर नक्की परिणाम होत असतो. जर तुम्हाला मूल झालं असेल तर तुम्हाला तुमचे इन्शुरन्स कव्हर वाढवण्याची गरज आता भासू शकते. यामध्ये आणखी एक उदाहरण मी तुम्हाला देतो. समजा आपण जेवण बनवत आहोत, तुम्ही सगळ्या भाज्या, मसाले, मीठ असं एकदाच एकत्र केलं आणि भांड्यामध्ये जर ते टाकलं तर भाजी चांगली होईल का? नक्कीच होणार नाही. हेच तुमच्या इन्व्हेस्टिंगच्या बाबतीत सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा. कुठलीही स्ट्रॅटेजी न ठेवता गुंतवणूक करणं हे तुमच्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. म्हणूनच अशा वेळी ॲसेट ॲलोकेशन गरजेचं ठरतं. आता ॲसेट ॲलोकेशन म्हणजे नक्की काय, तर जी काही तुमची गुंतवणूक आहे ती वेगवेगळ्या क्लासेसमध्ये तुम्ही विभागली पाहिजे. हे क्लासेस म्हणजे स्टॉक्स असतील किंवा रिअल इस्टेट असेल किंवा बॉन्ड्स असतील, अगदी FD सुद्धा असू शकते. आता हे ॲसेट ॲलोकेशन कसं करायचं, तर तुमची रिस्क घेण्याची किती तयारी आहे तुमचे इन्व्हेस्टमेंटचे गोल्स काय आहेत आणि तुमची किती काळ थांबण्याची तयारी आहे, या सगळ्या गोष्टींवर तुमचं ॲसेट ॲलोकेशन कसं असलं पाहिजे हे ठरतं. म्हणजे जर कोणी 20 वर्षांमध्येच रिटायर होण्याचा प्लॅन करत असेल तर कदाचित ते स्टॉक्समध्ये जास्त गुंतवणूक करतील आणि जास्तीत जास्त रिटर्न मिळवण्याचा प्रयत्न करतील. हे एक उदाहरण झालं. हे ॲसेट ॲलोकेशन करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे सुद्धा आपण बघूया. पहिली जी चूक आहे ती म्हणजे आपण किती रिस्क घेऊ शकतो याचा विचार न करता लोक गुंतवणूक करतात. म्हणजे एखाद्या फायनान्शियल इन्स्ट्रुमेंटमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर त्यात ते रिस्क म्हणून काही पैसे तुम्हाला गमवायला लागू शकतात. यासाठी तुमची तयारी आहे का, तुमची रिस्क घेण्याची तयारी किती आहे याचा विचार एकदा करा. एकाच गोलवर फोकस ठेवून ॲसेट ॲलोकेशन करू नका. तुमच्या गोल्सची शॉर्ट टर्म गोल आणि लॉंग टर्म गोल अशी विभागणी करा आणि त्यानुसार तुम्ही ॲसेट ॲलोकेशन करा. आणखी एक गोष्ट तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये महत्वाची ठरते ती म्हणजे आपण जी काही गुंतवणूक केलेली आहे ती सातत्यानं बदलू नका. म्हणजे तुम्ही स्टॉक मार्केटचा ट्रेंड पाहिला तर कदाचित स्टॉक मार्केट शॉर्ट टर्म मध्ये व्होलाटाईल असू शकतं, मात्र लॉंग टर्मचा ट्रेंड पाहिला तर स्टॉकने कायमच इतर ॲसेट क्लासेसला आउट परफॉर्म केलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. मग तुम्ही सातत्यानं आपलं अलोकेशन चेंज करण्यामध्ये काय पॉइंट आहे, ते चेंज केलं पाहिजे का याचा पुन्हा एकदा विचार करा आणि मग काय तो निर्णय घ्या. ओव्हर the time तुमची वेगवेगळ्या ॲसेटमध्ये असलेली गुंतवणूक जी आहे ती अर्थातच थोडीफार बदलणार आहे. मग इथं तुमचा पोर्टफोलिओ रिबॅलन्स करणं तुम्हाला गरजेचं ठरतं. हे रिबॅलन्सिंग वर्षातनं एकदा तुम्ही करू शकता. जर तुमची एखाद्या इन्स्ट्रुमेंटमध्ये केलेली गुंतवणूक सातत्यानं अंडर परफॉर्म करत असेल किंवा तुमचे जे गोल्स आहेत त्याबरोबर ती गुंतवणूक अलाइन होत नसेल तर ती तुम्ही व्हॅल्युएट केली पाहिजे. या आर्थिक वर्षामध्ये तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग करताना आणखी एक चूक आहे जी तुम्ही नाही केली पाहिजे, ती म्हणजे तुमच्या इन्शुरन्सच्या गरजा न तपासणे. कुठल्याही फायनान्शियल प्लॅनिंगचा पाया असतो तो म्हणजे इन्शुरन्स. इथे आणखी एक गोष्ट नमूद करतो ती म्हणजे इन्शुरन्स आणि गुंतवणूक या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. इन्शुरन्स म्हणजेच गुंतवणूक असं अनेकांना वाटतं आणि ते चूक आहे हे आम्ही तुम्हाला सतत सांगत असतो, तर ती गल्लत अजिबात करू नका. तुम्ही जर कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती असाल तर तुमचा टर्म इन्शुरन्स असलाच पाहिजे. तुम्ही कुटुंबातील सगळ्या व्यक्तींसाठी हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी सुद्धा घेतलीच पाहिजे. या इन्शुरन्स पॉलिसीचा तुम्ही वेळोवेळी आढावा घेतला पाहिजे. आपली इन्शुरन्सची गरज वाढली आहे का, आपण हेल्थ इन्शुरन्स जो घेतोय तो वाढवला पाहिजे का, हे दरवर्षी तुम्ही चेक केलं पाहिजे. व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमचे इथून पुढचे फायनान्शियल प्लॅनिंग अतिशय योग्य रीतीने तुम्ही करू शकाल. अर्थात हे सगळं तुम्ही स्वतः केलं पाहिजे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. तुम्हाला जर या क्षेत्रामधली माहिती नसेल किंवा तुमचा आत्मविश्वास त्या बाबतीमध्ये कमी असेल तर तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराशी चर्चा करा. तुमची रिस्क टेकिंग कपॅसिटी किती आहे त्यानुसार तुम्ही आपली गुंतवणूक करू शकता. फायनान्शियल प्लॅनिंग करताना अनेकांचा म्युच्युअल फंडामध्ये SIP करण्याला एक प्राधान्य देण्याचा कल असतो. तुम्हाला जर म्युच्युअल फंडामध्ये SIP कशी सुरू करायची याबद्दल जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये SIP लिहा. आणि जर तुम्हाला SIP सुरू करायची असेल तर 8999185310 हा आमचा पैसा पाणीचा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही मेसेज करा. हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. तुमच्या रिस्क टेकिंग कपॅसिटीनुसार शॉर्ट टर्म मध्ये कशी स्ट्रॅटेजी बनवायची यावर एक भन्नाट व्हिडिओ पैसा पाणीनं बनवला आहे. स्क्रीनवर त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, एकदा ती नक्की चेक करा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत रहा paisapani.